एकदाच बनवून ठेवा आणि मस्त महिनाभर खा, अजिबात खराब होणार नाही. तेलकट, अहो तेलकट तर अजिबात नाही आणि एकदम पौष्टिक पदार्थ आहे हा. नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक महिना टिकणारा एकदम पौष्टिक आणि करायला तितका सोपा असा पदार्थ बघतोय, ते म्हणजे पालकच्या क्रिस्पी पुऱ्या, ते अगदी गव्हाचं पीठ वापरून. आपण यात मैदा, इनो, सोडा काहीही वापरणार नाही आहोत. तर हे बघा, स्वच्छ अशी पालकाची धुतलेली पानं आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. आता तुम्हाला जर फारच कलर ग्रीन हवा असेल तर तुम्ही पानं थोडीशी गरम पाण्यामध्ये उकळून मग वापरली तरी सुद्धा चालतील, पण मी आहे अशी कच्ची पानं इथं वापरते. तर इथं सुरुवातीला पालकाची पानं छान अशी स्वच्छ धुवून घेतलेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्यात. आता पालकाची पानं तर घातलेत, याच्यामध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरं घातले आणि दोनच हिरव्या मिरच्या मी इथं वापरल्यात, कारण माझ्याकडे छोट्या मुली आहेत आणि जास्त तिखट म्हणून मी बनवणार नाही. जर तुमच्याकडे मुलं जास्त तिखट खात असतील तर तुम्ही बनवलं तर नक्की चालेल. श्रावण महिना आहे, कोणी कांदा लसूण खात नसेल त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. याच्यामध्ये लसूण नाही वापरला तरी चालेल, वापरला तरी सुद्धा चालेल. आता याची छान अशी बारीक पेस्ट करून घेतली. आपण पीठ भिजवायला घेऊयात. आता इथे 2 ते 3 वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, अंदाजानेच घेतले, काही मोजून वगैरे घेतलेलं नाहीये. आता याच्यामध्ये रवा वगैरे वापरायची गरज नाही, फक्त आपण गव्हाचं पीठ वापरून या पुऱ्या बनवतोय. आता याच्यामध्ये घातली मी अर्धा चमचा हळद, हळद थोडीशी चव आणि रंगासाठी घातली. 1 चमचा घातली मी मिरची पावडर. आपण पालक बारीक करताना त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या सुद्धा वापरल्या होत्या. 1 चमचा धना पावडर वापरली आणि 1 चमचा ओवा इथं हातावरती चोळून वापरायचा आहे. ओवा चोळून घातल्यामुळे काय होतं, त्याला एक फ्लेवर येतो आणि त्याची चव सुद्धा छान लागते. तुम्ही भजी असो किंवा पुरी बनवत असाल, ओवा हातावरती चोळून घालायचा, त्यामुळे त्याची चव छान लागते. आता 1 चमचा 2 चमचे याच्यामध्ये मी तीळ घालून घेतलेत आणि वरून मीठ घातलंय चवीपुरतं. सगळे मसाले कोरडे असताना एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला 2 चमचे गरम तेलाचं मोहन. तेलाचं मोहन घालण्याऐवजी तुम्ही तुपाचं सुद्धा घालू शकता. याच्यामुळे काय होतं, एकतर पुऱ्या आपल्या तेलकट होत नाहीत आणि मस्त अशा क्रिस्पी होतात. जर पुऱ्या क्रिस्पी झाल्या तरच त्या जास्त दिवस टिकतात, त्यामुळे तुम्ही तेल किंवा तुपाचं मोहन जरूर घाला. आता तेल घातल्यानंतर पीठ गरम होतं, त्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने आणि नंतर हाताने जे तेल आहे ते पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. त्यामध्ये बारीक गुठळ्या असतात त्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या. आता पीठ छान असं मळून आपलं चोळून झाल्यानंतर पिठाचा छान गोळा तयार होतो आणि जो पदार्थ आहे तो जो पीठ आहे ते थोडंसं हलकं होतं, त्यामुळे ते मळण्यासाठी आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी लागतं. तुम्ही मैदा वापरा किंवा गव्हाचं पीठ वापरा, ज्या पिठामध्ये आपण तेलाचं मोहन घालतोय त्या पिठाला मळण्यासाठी पाणी फार कमी प्रमाणामध्ये लागतं.
आता जी आपण पालकाची प्युरी करून घेतली होती ती पूर्ण याच्यामध्ये घालायची आणि त्याच्यानेच पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जर प्युरी कमी पडली तर जे मिक्सरचं भांडं आहे ते विसळून तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून पीठ मळू शकता. अगदी रूम टेम्परेचरचं पाणी घालायचं आहे, थंडच, गरम वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही आहे. आणि पिठाला किती छान असा कलर आलाय तुम्ही बघू शकता. अगदी नॅचरल कलर आहे हा. याच्यामध्ये आपण कुठलेही food कलर वगैरे अजिबात वापरलेले नाहीत. असंही मुलं भाज्या खात नाहीत, असं नाही तर असं कसं तरी करून त्यांच्या पोटात गेलं पाहिजे म्हणून हा अट्टाहास, बाकी काय. आणि थोडंसं वेगळं असेल, थोडंसं रंगीत असेल तर मुलंसुद्धा आवडीने खातात. हे बघा, पीठ छान असं मी भिजवून घेतलं, एकदम घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. याला थोडंसं तेल लावून 5 ते 10 मिनिटांसाठी असंच भिजत ठेवून घेऊयात. जर तुमच्याकडे वेळ नसेल तुम्ही लगेच लाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता कुठल्याही पुरीसाठी मळताना पीठ थोडंसं घट्टसर भिजवायचं म्हणजे पुऱ्या छान होतात आणि पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. आता एक 5 ते 10 मिनिटांनंतर परत याचं झाकण काढून पीठ परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे आणि आपण ज्या आकाराची चपाती बनवतो त्या आकाराचा एक गोळ्याचा काढून घ्यायचा आहे आणि मस्त अशी याची पातळशी चपाती लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही या सेम पिठाच्या मऊ पुऱ्यासुद्धा बनवू शकता आणि क्रिस्पी पुऱ्यासुद्धा बनवू शकता. दोन्ही प्रकारच्या पुऱ्या आपण बनवतोय. पण जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायच्या असतील तर एकदम पातळ लाटी लाटून घ्यायची, म्हणजे पुऱ्या आपल्या क्रिस्पी होतात. आणि जर तुम्हाला लगेच खायच्या असतील तर थोडीशी जाड पारी लाटली तरीसुद्धा चालेल, कारण पुऱ्या मऊसूत तयार होतील. तर हे बघा, जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ लाटायची, अगदी कागदासारखी म्हटलं तरीसुद्धा चालेल. पटकन सरकतं, पीठ लावून लाटायचं, त्यामुळे पीठ लावून लाटल्यामुळे काय होतं, जास्त एकतर पातळ लाटता येतं आणि जी चपाती आहे ती पटकन सरकलीसुद्धा जाते, अजिबात पोळपाटाला चिकटत नाही. आता एक काट्याचा चमचा घ्यायचा आणि त्याच्याने याला छान टोचून घ्यायचं, म्हणजे जी पुरी आहे ती क्रिस्पी होते, जर जास्त फुगणार नाही. फुगली तर पुरी आपली मऊ होते आणि नरम पडते. आपल्याला फुगू द्यायची नाही, क्रिस्पी बनवायची, म्हणून याला काट्याच्या चमच्याने छोटे छोटे छिद्र करून घ्यायचे. आणि जसं तुमच्याकडे वाटी वगैरे असेल तर त्याच्याने छान अशा याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. ते बघा, तुम्हाला लहान मोठ्या जसं पाहिजे तशा बनवून घ्या. जर छोट्या छोट्या किंवा वेगवेगळे आकार जर तुमच्याकडे असतील तर त्याच्यासुद्धा बनवून घेतल्या तर मुलं अगदी आवडीने खातील. मुलंच काय, घरातली मोठी माणसंसुद्धा आनंदाने खातात. मोठी माणसंसुद्धा भाज्या खायला थोडीशी नाकं मुरडतात, म्हणून असा प्रयोग करायचा. तर हे बघा, छान अशा पुऱ्या माझ्या तयार करून झाल्या. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेते. तोपर्यंत कढईमध्ये मी तेलसुद्धा गरम करायला ठेवले. लगेच पुऱ्यासुद्धा तयार तळून घेऊयात. आता तेल छान असं मध्यम आचेवरती गरम केले, गॅस कुठेही वाढवायचा नाही. लो टू मिडियम गॅसवरती या पुऱ्या आपल्याला छान तळून घ्यायच्यात. आता पुरी क्रिस्पी बनवतोय म्हणून लो टू मिडियम गॅसवरती तळून घ्यायची. जर तुम्हाला मऊ बनवायची असेल तर थोडीशी जाड लाटायची आणि मोठ्या गॅसवरती तळून घ्यायची, म्हणजे पटकन तळून होते आणि मऊसुद्धा होते. आता या पुऱ्या तळताना एक 2 ते 3 मिनिट लागतात एक बॅच तळण्यासाठी. हे बघा, छान असं थोडंसं लालसर झालं तरी काही हरकत नाही, किंवा ते लालसर झालं तर कडवट वगैरे अजिबात लागत नाही, चव अतिशय सुंदर लागते.
हे बघा, एकदम मस्त आणि क्रिस्पी पुऱ्या होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. मी नंतर दाखवेनच तुम्हाला, याला कुठेही याचं तेल हाताला लागत नाही. आणि एकदा बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या तर अगदी एक महिना आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. सकाळच्या काही गडबडीमध्ये नाश्त्यासाठी असो किंवा संध्याकाळी 4-5 वाजता तुम्ही टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा हे वापरू शकता. अगदी मुलं आनंदाने खातात आणि पौष्टिकसुद्धा त्यांच्या पोटामध्ये जातं. तर हे बघा, छान अशा मी सगळ्या पुऱ्या इथं तळून घेते. अगदी थोड्याशा लालसर होऊ दिल्या, जास्तही नाही आहेत. आणि त्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेला की पुरी आपण तेलामध्ये काढून घ्यायची. आता दुसरी पद्धत, पुरी तळी कसं ओळखायचं, त्याच्यामधले तेलाचे बुडबुडे पूर्ण कमी झाले की मग पुरी आपल्याला तेलामधून काढून घ्यायचे. तर तुम्ही आवाज ऐकू शकताय, एकदम मस्त आणि क्रिस्पी पुऱ्या तयार झाल्यात. कलरसुद्धा एकदम छान आलाय. आणि बघा तुम्ही, अगदी कुडूम कुडूम मस्त पुऱ्या तयार होतात. तुम्ही सुद्धा अशा पालक पुऱ्या नक्की बनवून बघा आणि अशाच छान छान.